झाला पटकेशीन पोळ्या करते. आधी ते एक तर आत्याला झोका खेळायचा होता, निस्त्या काय हो झोका खेळतात बाई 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 बाई. आणि आता आल्या तर मलाच भांडत्या. काय खरं
रेशमे,
काय
आता कवा करती? कावळे कोकाय लागले ना.
मला माहितच होतं कावळे कोकते ना आता.
तुला झोक्याहून उतू वाटाना काय? मला तर वाटतं घरातच झोका बांधाव तुला येऊ.
मला उतरू वाटत नव्हतं का तुम्हाला?
अगं मग थोडं असतंय, बाया दुसऱ्या पांगाय लागल्या, पण तू काय झोक्यापासून चिकटली तिथं झोक्याला.
हम्म जास्त झोका कोण खेळलं? मी खेळलाय का तुम्ही?
अगं सकाळी स्वयंपाक असतोय, खाऊन पिऊन खेळायला जात्यात.
आता मग मला आवरायचं होतं, म्हणलं आज सगळ्यात भारी दिसायचं, मग नटापटा नको करायला.
दोन तास झाला आरशापाशी होतीस तू, इकडून केस काढी ती, इकडून काढी ती, तिकडं दुमती ती, तिकडं तिमती ती.
हम्म आता पोळ्या करू द्या, परत पोळ्या गोल नाही झाल्या तर माया पोळ्याला नाव ठेवायला तर हायच बाई तुम्ही सगळ्यात आधी. माया पोळ्या फुगू द्या जरा.
अगं नुसती आमटी नुसत्या पांढऱ्या पोळ्या करतात आज, तळीत नसत्यात.
माहितीये मला तळीत नसत्यात ते.
मग तेवढं करायचंय काय? नुसतं हे नव्हतं, भजे नव्हते काढायचे, कुरडई नव्हती तळायची, नुसत्या पोळ्या आमटीन भात करायचा होता.
तुम्ही आता बोलू बोलून मला डोकंच पिकून टाका, बाकी काही करू नका.
शेक लवकर एक खाऊ दे मला ते तरी बरं, ते भात आणि ते करून ठेवला होता आमटी.
एक शेक म्हणजे एकच खाणार आहे का तुम्ही पोळी?
हा एकच भात झाली मला. पीठ लाव सुकरून तर लय पोळ्याला आवर पटपटा.
कस तरी शिकत आहे गाड्या. मी एक तर घरी काय पोळ्या केल्या नाहीत आधी, एक कपडे सुद्धा बदलले नाही. आता साडी नाही का खराब होणार एवढी महागा मालाची साडी माझी.
तुला भूक नसती लागत,
मला नाही लागत भूक, सकाळीच मी खाल्लं होतं. अजून नाश्त्यावर
किनार लाटावं लागते अशी ह्याच्यात बारीक म्हणतात ना, नवरी बघाव हटत आणि पोळी बघावा काटात.
काटत ऐकू ऐकून ऐकू ऐकून दमले मी आहे तुमचं डायलॉग.
हा नीट नीट ती दुमतलेली ती मतलेली बघ ना, असं कसं फिरविती ग, असं गर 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 फिरवित्यात.
फिरवा बरं,
हे असं नाही का फिरविता येत, असं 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 हे असं असं वाढायचं, असं असं इकडे इकडे, हे असं इकडून इकडून असं असं नाही इकडे त्याला कवर असं, ह्या असं असं कवर त्याला धर टाक, सगळं शिकवा
एवढा फास्ट जर करून घेतात.
नीट धर. हा अशी पोळी टाकी त्यात धपाक
आता जशी येते तशी टाकू राहिले ना तुम्ही, कमून आरडत आहे काय बाई?
अशी टाक. हा गॅस कर जरा हे फास्ट सेकंद.
एक तर आवरलं नाही माझं. मी मला साडी तर काढू द्या, दागिने काढू द्या, जशी आले तशी उभं राहिले मी करायला.
हा हा कर कर, काही नाही सुरुळवर नाही उभा केलं, मला जायचंय त्या यमुनाबाईने बोलवलंय मला.
बाई तिकडं आता कशाला? आणि किती पोळ्या खायच्या तुम्हाला अशा?
एकच बात झाली मला, पोट दुखत, तुला माहित आहे ना मी चपातीने आमटी खाते.
मागच्या वेळेस चार पोळ्या खाल्ल्या होत्या, लागलं होतं.
हा नाही तर दहा राक्षी नाही मी, दहा पोळ्या मोजिते का घास माझे, तरी म्हणलं जळजळ का म्हणून होतंय.
हम्म माझ्यामुळे होणार आहे तुम्हाला जळ जळ.
आवरते ताट कर मला.
ताट तुम्ही करून घ्या ना, का सगळं मीच ठेका घेतलाय का? थकून यायचं मरणा मातीचं, पूजा केली वारुळाची, एवढा झोका खेळले, मरणा मातीचे गाणे म्हणले तुमच्या माग माग, आणि सगळं मीच करायचं. सगळा ठेका एकटीनेच घेतलाय सुनानी.
सहा सहा महिने बसली होती वारुळा पुढं, हे केलं मी ते केलं, मग कोण यायची करायला?
हम्म आत्या गबसा गाड्या, डोकं दुखत आहे माणसाचं आणि तुम्ही लगेच सुरुवात.
आणि काय का तुला म्हणलं होतं त्या माणशीच्या सासूला हे कर नको, लई खिदळत होती, खिकी खिकी करून ती मला आणा घालीत होती तेव्हा.
बर हळू बोला, बाहेरच बसल्या असत्या, येत्या ना आरडत.
मी भेट असते का तिला?
राहू द्या, कोण घेते कोण नाही.
हा आणा काय घालायला लागली की खिकी खिकीच खेकळायला लागली. लई तुला मजा वाटत होती, सासूला लई आणा घालती. मी जर एक आण घातली तर पळूनच जाईल ती.
हम्म, म्हणून लय घातल्यात.
हा
मी काय म्हणते, पोळी फुगा ना माझी, तुम्ही इथं थांबलात म्हणूनच होऊ नाही राहिले.
कशी फुगन, त्याच्यात मन घालून केलं तर फुगन ना टर टर.
आत्या
मला सगळंच भेटत. कर
चपाती घाबरायला लागली यांना, सगळंच करा. या समोर असल्या ना मग तर काय सुधरतच नाही, काय बोलावं आणि काय नाही ते खरंच. आता ताट आणा ते, मरण मातीचं गरम होतंय. आता दोन बस होत्या ना,
बाद झाल्या,
ज्यांना जसं खायचंय तसं गरम गरम करून देईन मी आता. तुमच्या तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला तेवढं करते, मला नाही खायचं. मला ते झोक्याने अजून गोल गोल भिंगत आहे.
दे याच्यात.
पुरण कमी भरलंय काय ह्याच्यात तेच कळा नाही, थोडं गोड झालंय वाटतंय पुरण.
अगं पीठ टाक, ते तुला म्हणलं होतं पेपर टाकावा लागतो, कपडा टाकीत येत त्याच्यावर, पळपाटावर कपडा टाकीत येत.
कशावर
कपडा तर कवा ठेवीत नाही, चपात्या करते का पोळ्या ते कळाना.
तुम्ही आलटत आहे ना म्हणून हे सगळं होतंय.
कर कर मला ताट आण, खाऊ दे दोन घास.
बाई पोळी आहे का पोळा आहे तेच कळा नाही, अशी असती होय पुरणाची पोळी. आता लय बोलणार आहेत बाई आम्हाला. ही फुटली वाटते, बस झाल्या. यांना आधी देते म्हणजे टेन्शन नाही. आत्या तूप संपलंय बर का. आत्या कुठे गेल्या?
राहू दे राहू दे आण. लय तूप घालू घालू दमली आधीच. तूप घालायला असं एक चमचा टाकू का नको, टाकू का नको.
डब्बा तर यांनीच खाल्लाय.
इकडं आईला द्यायला तर पार्सल, वांगाळ झाली आई.
अजून विसरू नका. किती दिवस काढताय? आईला दिला म्हणून काय झालं? माझ्या आई भरू भरू देती तेव्हा चालत, आणि मी माझ्या आईला दिला तर नाही चालत का? होय
काय म्हणते का, काय बडबड करते?
काय नाही, तुम्ही हॉलमध्ये होता ना, मी काय नाही म्हणलं. ती पोळीच्या लक्ष द्या.
काय पोळ्या केल्या देखण्या, बघितल्या की ही पोळी टरटर एवढी फुगत असते पोळी, आणि हो की पोरगी जसे चपात्या मारल्यात
काय झालं
अशी पोळी असती वे.
मग? कशी असती?
पोळ्या बघती का नाही माझ्या केलेल्या? मग लय सनकू सनकू हानी ती.
त्याच्यावर त्याच्यावर तूप टाकायचंय.
ही पोळी असती वय ही असली.
आत्या अन्न येते असं काय असं असं पलट्या करू राहिलं म्हणजे थकून भागून मी आणून दिलंय ते तुम्हाला काही घेणं देणंच नाही.
हा बर थोबड बंद कर, चल वाटा वाटा करायचं, चल.
मला इथं आवरायचं, मी आंघोळ करत असते, मरणाचं गरमलंय.
ताट पुसाय कपडा ठेवायची नाही काय नाही किचन वर.
पुसलेलाच आहे.
हम्म हा
रोग आला बाई, सगळी वाफ बसली.
वाढ.
दरवेळेस स्वयंपाक केला ना वाफ आता बसणारच म्हणजे बसणारच.
काय झालं हाताला?
तुम्ही दहा वेळेस येऊ नका गड्या मधी मधी.
कोरपड आणू का?
ते कोरपड लावीन मी नंतर, तुम्ही ते पोळी बघा.
दोन्ही खाऊन टाकीत असते नंतर परत कर. पोळी हाय का नाही काय जुनी त्याच्यात असं वाटत आहे. आण बरं धर ते आमटीन ती घे पातेल्यातली. हा दे मला.
हा द्या इकडं, तुम्ही हॉलमध्ये जा, निघा हॉलमध्ये, देते आणून.
रेशमे चल ना, पोटात खळबळ उठली माझ्या.
धरा, लय आमटी लागती प्यायला तुम्हाला. हा
भात का नाही आणला अजून? का नाही टाकलं गुळवणी?
गुळून
तूप टाकलं का?
थोडं थोडं घेऊन खा ना, ती तुपाई टाकलंय आणि तुम्हाला जशी लागन तशी खा. मी अजून गुळवणी देते, पण तेवढी उरका, ती काय कमी नाही, मोठं ताट आहे म्हणून दिसा नाही. बस शाक भर टाकली मस्त.
होय अशा नाही बाई पोळ्या बघितल्या, अशा उभा राहायला लागल्या पोळ्या.
जाऊ द्या ना आता. बघा पुरण बघा किती छान आहे आतमधून.
हा बघितलं. डिसान एक जा.
कशाला?
अगं डिसान वाटी आण. अगं वाटी आण आणि भात आण उलसक लिंबा एवढाच आण, लिंबा एवढा,
हा कसा एवढा
लिंबा एवढा.
म्हणजे धरा. आई ग,
पोळ्या केल्या एकदा चार पोळ्या टाकावा.
नुसती गुळवणी लागती प्यायला. खाऊ घालू का तुम्हाला माझ्या हाताने? माझ्या हाताच्या पोळ्या कशा गोड लागतात.
खाऊ दे तू तिकडं बस बरं.
अवतार बघा कसा केलाय, केसन फिसन झोका खेळू खेळून. एवढ्या भारी पोळ्या आहेत माझ्या हाताच्या, गोड भुसूक. यांना लय आवडतात माझ्या हाताच्या पोळ्या.
लिंबू नाही आणलं का ग?
लिंबू नाही आणलं. बाय बाय बाय, वाटणीच हाणू राहिल्यात रपा रप.
मीठ कमी आहे रेशमी त्यात.
मीठ कमी आहे?
हा.
मीठ कमीच खायचं असतं, लई नसतं खायचं. सवय लावा मीठ कमी खायची, चांगलं असतं.
त्यांना तिने खाता येईना, काढायचं ध्यान नाही, भूक लागली.
अयो आत्या सगळी नथ भिजली बाई त्याच्यात. अशी नथ वर करायची आणि मग प्यायचं.
अशी वय
हा मग हळूच साडी भरण. तुम्हाला साडी सुद्धा काढायला दम नाही, साडी काढायची मग खायचं.
भूक लागली होती, खाऊ दे ना.
थांबा खोसा अशी. हम्म सगळं बघा बाई तुमचं. हा अशी मी घालून दिली म्हणून पिन करता आली, पिन नाही करतायत. मी धरू का? चांगलं नाही चांगलं नाही म्हणतात आणि माझ्या हाताने तर सगळं रपारप खातात.
काय म्हणती?
काय नाही तुम्हाला आवडत नाही म्हणतात माझ्या हाताचं. चांगलं तर खाऊ राहिल्या.
खाऊ दे रेशमी, खाऊ का नको? खाऊ दे.
मी काय मी म्हणजे मी तुम्हाला म्हणलं का नका खाऊ म्हणून?
अशी कबूल करीती तू.
खा. चांगलं पोळ्या आहे. पोळ्याला नाव ठेवताय, कसं खरपूस पोळ्या लागू राहिल्यात. हे बघा, हे संध्याकाळी आलं ना.
धर खा मग. हं हं खा खा ना. खरपूस लागल्या, खरपूस लागल्या.
<laughs> नाही खा,
वागते झार पोळ्या केल्या, खाते ते खाते. माझी पोळी अशी असती का?
यांना येऊ द्या. नाही चार पोळ्या खाल्ल्या तर त्याच्यावरून पुढं. तुमच्या पोळ्या आवडत नाही त्यांना, माझ्या पोळ्या आवडतात माझ्या हाताच्या.
फराळ आणायचं ना अजून मला.
नाही पण हे काय खोटं आहे का? तुमच्या पोराला आवडतात तुमच्या हाताच्या पोळ्या, मला चालल्या शिकवायला.
काय पडलं बघ बरं, घरात जातो.
मी नाही बघित का मी मी हालत नसते.
वाट वाटण हाय मी निबारघट. रेशमी झालं माझं.
हा झालं. कवाची आरडत होत्या, गुळवणी टाक लई आवडती, गुळवणी टाक लई आवडती. ना आता काय झालं? हा मागच्या वेळेस आठवतं ना मला काय करायला लावलं तुम्ही? सगळी गुळवणी प्यायला लावली होती. हा म्हणे वाया जायचं नाही अन्न. तुम्ही काय म्हणलं? तुम्ही मला शिकवलंय की नाही अन्न वाया घालायचं नाही. प्या ते, प्या लवकर. आणि मला शिकवतात मोठ्या मोठ्या बाता. आणि यांचं आहे का तोंडात का धरलंय? आत्या गिळा ना, आता गिळा ना. बाई बाई बाई, म्हणजे एवढं पार इथपर्यंत खाल्लं का तुम्ही?
नको रेशमी मला.
नको नाही खाते, अन्न वाया जाईल. सोन्यासारखं अन्न आहे बाई. आधी पुरणपोळ्या भेटायच्या का तुम्हाला?
नाही ना.
मग दुष्काळाचा काळ होता.
पंचमीच्या पंचमीच्या सणाला म्हणलं पुरणपोळी म्हणलं की लय आनंद व्हायचा.
नाही नाही
आता हा लय आनंद व्हायचा.
व्हायचं ना, आता भेटत आहे तर त्याचं मग ह्याच नाही, त्याचं काय अर्थ नाही आहे की नाही?
ठेव फ्रीज मध्ये घालून, मी संध्याकाळी खाईन.
म्हणजे तुमचं उष्ट ठेवू का फ्रीज मध्ये आता? काय गरज नाही, प्या लवकर. आत्या वाया नाही घालायचं अन्न. प्या, तुम्हाला लहान लेकरांनी सांगावं लागतं. प्या ना, हा ना गुळवणी हा ना.
हे आंबट नाही लागत ती, खा अजून, प्या लवकर, शेवटचा रस्सा आहे, प्या. बघितलं का? हा हम्म लय भारी.
बस रेशमी आता लय पाजली मला.
<laughs> काय झालं? तुमची उतरली काय?
नको आता, नको आता, नको आता, भात झाला.
भात खाऊन घ्या. जेवण करायची जेवण करायची म्हणून तुम्हाला कपडे नाही काढू दिले. अंगू हा, असं
आण अजून आमटी गुळवणी आण अजून.
<laughs> ती पण गुळवणी कशाला?
आण आण आण
राहू द्या, चला बस करा आता.
आण आण वत धर.
आत्या ग बस.
हं वत हं खाते.
हम्म. आत्या
हं आण अजून टाक भात टाक अजून.
अली मा आताची मा आताची आवडली का तुम्हाला?
हं टाक टाक अजून का ती बघू आण इकडं.
<laughs> नको नको, राहू राहू द्या, बस आली गुळवणी.
आण आण आण. हं खातो खातो.
नागपंचमी संपली आत्या, आत्या नागपंचमी संपली, आत्या नागपंचमी संपली.
तुला काय म्हण सका पाजलं मला गुळवणी.
काय नाही उचली ते, चला.
पाणी आण,
हा
पाणी आण ना.
आणि ते ना एवढं कमून आरडत आहे. तर नमस्कार मंडळी, कसा वाटला आजचा एपिसोड कमेंट करून नक्की सांगा. आणि आमची
गुळवणी पाजलं परातभर.
तर आमची सासू सुनेची जोडी तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा आणि सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या, आमच्या व्हिडिओला पुढे सपोर्ट करा आणि दुसऱ्यांना सेंड करत जा. आणि सगळ्यांना लेट पण थेट नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
लक्षात ठेवायचं. हो आवडत ना.
काय लक्षात ठेवायचं?
हा सांगितलेलं.
काय लक्षात ठेवायचं? हा होय, ते त्यांनाही धाट्या मारिता का?
हो नाही मग करतेत ना, आवडतेत मग.
मग काय करतात? लाईक म्हणा ना.
लाईक म्हणा.
आम्हाला वाटलं त्यांनाही भांडत आहे, आता तुम्हालाही सोडणार नाही त्या.
नाही भांडत नाही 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 भांडत नाही बरं का. ही कशी करते बघितलं ना आत्ता मला.
चला <laughs> गव्हा सगळ्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye. चांगलं का आज?
चला संध्याकाळी अजून दोन पोळ्या खाणार आहे, मला माहिती आहे, बनवून ठेवी ते मी.
होय चल, तुझ्याकडे बघत आहे आता.
हा.
हा कुसूर काढल्याशिवाय राहत नसते मी.